नमस्कार मंडळी, तर आज आपण आंबेडाळ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्यासाठी चण्याची डाळ असते ती आपल्याला घ्यायची आहे. तर अर्धा कप मी ते मोजून घेतले, तुम्ही कोणत्याही वाटीने मोजून घेतलात तरी चालेल. आणि हिला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा चांगलं चोळून धुवायचं, कारण याच्यावरती पावडर वगैरे मारलेली असते ती चांगली निघून जावी यासाठी स्वच्छ असं 2 ते 3 वेळा मी धुवून घेतले आणि चांगल्या पाण्यामध्ये हिला भिजत ठेवायचे. 2 ते 3 तास चांगली भिजू द्यायची, म्हणजे पदार्थ आहे तो एकदम छान बनतो. तर मी डाळ बाजूला ठेवले झाकून, तर तोपर्यंत कैरी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतले. कॉटनच्या कापडने त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आपल्याला कैरीवरचं साल आहे ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे कैरीचा जो पल्प आहे तो किसून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी ते चाकूच्या साहाय्याने त्याचं साल आहे ते काढून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पोटॅटो पिलर असतो ना त्याचा वापर केलात तरी चालेल, पण साल काढून घेतल्यानंतर कैरी किसायला सोपी जाते म्हणून साल काढून घ्यायचे. तर मी ते सगळ्या कैरीची व्यवस्थित साल काढून घेतले आणि माझ्याकडे बारीक दाताची किसणी होती, तुमच्याकडे जर मोठ्या दाताची असेल तर तिने किसलात तरी चालेल, पण जर मोठ्या दाताच्या किसणीने आपण किसून घेतला किस तर निम्मा किस आहे तो डाळीबरोबर मिक्सरला लावावा लागतो, पण हा किस आहे तो एकदम फाईन पेस्टमध्ये किसला गेला आहे, त्यामुळे मी मिक्सरला लावला नाही, तसाच वापरला आहे. तर बघू शकता छान अशी पेस्टच तयार झालेली आहे. छान किसून घेतल्यानंतर एवढा काहीसा पल्प मिळाला, म्हणजे पाव कप भरला होता हा पल्प, म्हणजे परफेक्ट आहे. अर्ध्या कप डाळीसाठी पाव कप पल्प आहे तो एकदम परफेक्ट होता. फक्त कैरी आहे ती मस्त अशी आंबट असली पाहिजे, अशी जरासुद्धा पिवळी पडलेली कैरी आहे ती घ्यायची नाही. तशी जर घेतली तर हा पदार्थ आहे तो एवढा काही खास बनत नाही. तर सगळा पल्प मी एका बाउलमध्ये काढून बाजूला ठेवला आहे. तोपर्यंत इथे डाळ आहे ती सुद्धा भिजत ठेवून 2 तास झाले होते जवळजवळ. आणि तुम्ही बघू शकता छान अशी फुलून डबल झाले, मस्त अशी फुगली आहे ती, एवढीच छान अशी फुललेली पाहिजे. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये ही सगळी डाळ आहे ती पाण्यातून छान निथळवून घ्यायची, कारण हा पदार्थ आहे तो असा चिकट नसतो, असा पाणी पाणी नसतो, सुट्टा सुट्टा असतो, त्यामुळे पाण्याचा अंश याच्यामध्ये कमी वापरायचा. म्हणून व्यवस्थित असं निथळवून मी डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. आणि इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता, पण अशा छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घालायचं, म्हणजे मिरची छान बारीक होते. कारण डाळ आहे ती आपल्याला खूप बारीक करायची नाही आहे, अशी अडगत वाटून घ्यायची. त्याच्यामध्ये चमचाभर जिरं घातले मी, त्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि मिक्सर आहे तो पल्स मोडमध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि मध्ये मध्ये झाकण ओपन करून चमच्याच्या साहाय्याने ते असं मिश्रण आहे ते एकत्र करायचं आणि छान असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे सगळी डाळ आहे ती एकसारखी छान बारीक होते, खूप जास्त पेस्ट करायची नाही. मी तुम्हाला दाखवते चमच्यामध्ये घेऊन, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल.
अशी कुठे कुठे डाळ अर्धी झालेली आहे, कुठे कुठे अख्खी आहे आणि कुठे कुठे अशी ती बारीक झाली. अशा प्रकारे आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. म्हणून मिक्सर आहे तो चालू बंद करत याला वाटून घ्यायचं. आणि सगळी डाळ आहे ती मी ज्या बाउलमध्ये पल्प काढला होता, कैरी काढली होती किसलेली, त्याच बाउलमध्ये घातलं आणि हलकंसर मिक्स करून घेतलं आहे कैरीला आणि डाळीला. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मात्र छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कैरी असू दे किंवा मीठ असू दे ते इव्हनली सगळ्या डाळीला छान लागलं पाहिजे. नाहीतर जेव्हा आपण हे खायला घेतो तेव्हा कुठे खारट कुठे अळणी असं लागतं. त्यामुळे छान असं 2 ते 3 मिनिट मिक्स करून घ्यायचं. डाळ चांगली मिक्स झाली की मग आपल्याला याला छोटासा तडका देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे, खूप जास्त तेल लागत नाही. आता त्याला छान असं गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करायचं आहे आणि मग आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जवळजवळ 10-12 कढीपत्त्याची पानं, 2 चिमूट हिंग घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद. ह्या तिन्ही गोष्टी गॅस बंद करून घालायच्या, नाहीतर जळण्याची शक्यता असते. आणि गरम गरम फोडणी आहे ती याच्यावरती म्हणजे डाळीवरती घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. फोडणीसुद्धा डाळीला सगळीकडे छान मिक्स झाली पाहिजे. हा पदार्थ खरंच खूप छान लागतो. तुम्हाला वाटत असेल की कच्ची डाळ आहे, शिजवली पण नाही, कशी लागत असेल, पण नक्की एकदा ट्राय करून बघा. कमी क्वांटिटीमध्ये केलात तरी चालेल, तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडेल. खरं म्हटलं तर चैत्राच्या हळदी कुंकामध्ये हा पदार्थ वाटला जातो. चैत्रामध्ये खूप मान असतो ह्या पदार्थाला. तर मी आज अक्षय तृतीया दिवशी केलेला आहे. या दिवशीसुद्धा नैवेद्यासाठी हा पदार्थ केला जातो. नक्की करा आणि खावा. जशी आपण शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी करतो ना, त्यातलाच हा प्रकार आहे. शाकाहारी ताटामध्ये हा खूप शोभून दिसतो आणि चवीलाही छान लागतो. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, घरी ट्राय करा. आवडली असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.